मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण।
श्रीराम यांचं अयोध्या स्थापना होणार आहे आणि ती आपल्या पिढीला फारच एक वेगळा अनुभव आहे. त्याच्यात आपलं भाग्य की आपण सर्वांना त्याच्यात सहभागी होता येते. तेव्हा 20, 21, 22 तारखेला आपल्या श्रीराम मंदिराच्या सगळ्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सर्वांनी आनंदाने सहभागी व्हावं असा एक निरोप आपण सर्वांना आम्ही त्या निमित्ताने देऊ शकतो.